मम्मी, माझं पार्सल आलं.
पार्सल आलं?
हा.
कसलं पार्सल?
काय माहित कसलं आहे.
हा माहिती नाही तो काय मागवलंय?
नाही माहिती, नाव नाही माहिती.
मम्मी
हो का? दीदी काय ग?
मी पण नवीन ड्रेस घातला, कसं वाटतंय?
छान आहे. म्हणजे तू पण हे पार्सल मागवलं का?
हा.
आणि आरवने हे पार्सल मागवले.
काय
काय आरव ते?
हे बा, असं उभं राहायचं, असं उभं राहिलं का असं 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 करायचं.
चल बरं इकडे घरामध्ये. काय बघू मला आता.
खोलू का?
हा बघ. दीदी काय मागवले याने?
काय माहिती, त्यालाच माहिती काय मागवलंय ते.
आणि तू टी शर्ट कधी मागवले?
हे टी शर्ट मी काल परवा मागवलं होतं.
हा का?
हा,
कशासाठी मागवलं?
घालायसाठी आणि कशासाठी?
हां हां. अगं पण किती रुपयाला पडलं ते?
500.
अरे हे काय टिफिन बॉक्स मागवलं काय?
नाही ग.
मग काय आहे ते?
ए वाव, किती मस्त आहे रंगीत. काय पण ते
रशोडी का ग?
काय माहिती.
अरे भाऊ काय आहे ते?
थांब ना, खोलून तर पाहू आपण पहिले. हाताने.
अरे चिटकी असेल ना त्याला, चिटकी काढायची ना. हा,
काय वाटत आहे अर्पिता तुला त्याच्यात?
काय माहिती काय, मी अशी गोष्ट कधी पाहिली नाही.
असं.
व्यायाम करायचं वाटतंय हे.
काय आहे?
व्यायामचं वाटत आहे मला.
इकडे पाय, असं झालं.
हा
मला व्यायामचं वाटत आहे हे.
एक्सरसाइजच
ए वाजलं ते पुंकी, वाजलं ते.
पुंकावर वाजला अरे.
आता मी ना तेव्हा
जम्पिंग तर नाही? जम्प करायचंय, जम्पिंग करायचंय ते.
अरे ना, अरे अरे पाय तुझे घाण आहे ना. अरे काय करत हा, मी ट्राय करते, करू ना.
पाय नाही तुला पण निष्ठून येईन.
आपल्या दोघींच्या कामाचं नाही ते, त्याच्याच कामाचं आहे. काय त्यालाच माहिती.
ते काय पुचूक पुचूक वाजत आहे.
अरे तुटणार नाही ते. असं उडी मारायचं वाटतं, असं असं करून उडी मार.
असं.
स्वतःचीच खोपडी.
<laughs>
अरे
अरे पहिलं बघ ते कसं खेळते, लागत नाही तर.
असं.
तोडशील नाही तर. ए पण ते वाजलं का बरं मला ते कळलं नाही. हा उड्या मारायचंच आहे ते, मी बोलले ना तसंच आहे ते.
इकडे बाय.
ओय इथं तर पुंगी आहे.
काढू नको, थांब राहू दे.
राहून दे तशीच.
जम्पिंग घ्यायचे, जंप जंप मारायचं.
नाही
उड्या मारायचं असं वरती करून उड्या मारायचं पुढं पुढं. हा असं, हा असं आहे ते, बोलले होते ना.
असं आहे का?
हा
इकडे 1 2 3. मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. या 1 2.
अरे
अरे वय ना.
मी करू का रे आरव ट्राय? पण ते लहान मुलांसाठी आहे.
1 2 3 स्टार्ट. नाही का ते काय रे, नाही का ते राहते ते गोणी गोणी उड्या.
हा जमलं रे आरवला, आरवला येते आता.
अरे आता पप्पाला दाखवू, आता पप्पाला दाखवू. चल ना पप्पाला दाखवू.
हा पप्पा कुठे?
तिथं खेळायला ते.
चल बरं पप्पाला दाखव आरव.
चल आरो लवकर पप्पाला दाखव, पप्पाला हसते. पप्पा म्हणतील काय वाजू राहिलं पुचक पुचक.
इथे लपून लपून लपून.
बाबो किती अंतर केलाय पप्पानी. पप्पा पप्पा हे बघ, आरोने काय मागवलंय
लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव. हे बघ
काय काय इकडं इकडं इकडे
इकडे बघ,
तेव्हा ना.
हे काय
उड्या मारायचंय.
उड्या मारायच्या?
हा
तुटायचं नाही की?
नाही, हे 207 रुपयाचं.
आणि हे कितीच आहे? हा 207 रुपयाचं. तुझ्या पैसे कुठून आले?
मला मामाने दिले होते.
मामाने सुट्ट्यामध्ये दिले होते का?
हा
आणि याच्यावर जर जास्त ताकद लावली ही नळी ती तुटून निघल.
नाही ना, आता उड्या मारित होता मागाशी.
असं आहे ते.
अरे उड्या मारून दाखव ना.
अरे वा, अरे अर्पिता, या आरवसाठी तू नको बघ याला धरून उड्या मारू, नाही ते जायचं तुटून.
हा
हा हा
पप्पा मला पहिल्यांदा काय वाटलं सांगू का?
हा
असं असं करायचं ते.
हा एक्सरसाइज.
पण मी जेव्हा त्याला सांगितलं ना उड्या मारून, ते जेव्हा पहिल्यांदा वाजलं ना मग मला वाटलं असं उड्या मारून खेळायचं.
हा
पडशी नाही उचलून.
पप्पा मला ट्राय करू दे ना एकदा, एकदा मी ट्राय करते ना.
हा अर्पिता ट्राय करते बरं का, त्याच्यानंतर पप्पा ट्राय करतील.
अगं माझे तुटून जाईन ना.
अर्पिताच्या वजनात जायचं तुटून बघ, नाही तर जास्त ताकद नको लावू. हा बस.
असं असं करायचं ना.
असं थांब, मला पाणी ठेवू दे आधी.
लहानपणी अर्पिता अशीच बुट्ट घालायची ना, अशीच चालायची का?
हा. पण लय नाजूक आहे बघ हे. हे बघ, स्पंज आहे, हा.
पंच आहे ना तो.
आणि एकदम बारीक नळी आहे. ताकद लावली ना जाईल तुटून बघा, तुला सांगतो 207 रुपये जातील पाण्यामध्ये.
पप्पा, हे आहे ना ही नळी गुल्लरला राहते.
गोल्लावर हे ना आपण ओरिजिनल आहे ना 2000 रुपयाला भेटत, स्प्रिंग राहते त्याला, ती घेऊन येईल मी व्यायामासाठी बघा तुम्हाला. ते तुटणार नाही. हे ना लय नाजूक राहते, शोच आहे बघा यार, आधीच सांगतो तुला.
पप्पा, दोन एवढा 2000 रुपयाचा नका आणू.
हा. अरे ते म्हणजे टिकल कायमस्वरूपी, हे तुला 2 दिवस नाही टिकायचं मला माहिती आहे ना.
जाऊन द्या, पण एवढं माग नको आणू.
बरं ठीक आहे चल.
त्याने आता तात्पुरतं आणलंय 200 रुपयाचं, त्याच्यामुळं.
हा हा, याच्यावर शिक तू, मग तुला भारीतलं घेऊन येईल. हा.
पण पप्पा याचा कलर किती मस्त आहे ना.
पिंक कलर भारी आणि असं पिवळा भारी वाटतंय ना.
आणि हा लाल पण भारी.
पप्पा, रिकामा पैसे नका वाया घालू बर का.
हा बरं बरं चल.
नाही, आता हे आलं ना तुला खेळायला, तुला अंदाज आलाय ना, मग आता तू मोठा झाला का मग चांगल्यातलं घ्या.
हा, मी तेव्हा पाचवी सहावीला गेला तेव्हा घेऊ.
आणि कोणाला पोरांना याच्या उड्या नको मारून देऊ बरं का, नाही तर लगेच जातील तुटून.
हा
हा बरं तर मग आता बाहेर जाऊन खेळा तिकडं. हा? मी मॅच पाहतो आज आहे ना, IPL final आहे.
हा, फायनल
हा मी मॅच पाहतोय, तुम्ही बाहेर जाऊन खेळा आता.
RCB जिंकायला पाहिजे.
बरं RCB जिंकले ना तुला 1 किलो पेढे.
हा
खरंच? आणि मला
हा जर पंजाब जिंकले ना तुला 1 किलो पेढे.
ओके.
हा
दोघाला 1-1 किलो पेढे. मग मला काय, मी कोणत्या पार्टीमध्ये?
हा RCB जिंकली. हा आणि जर मॅच ड्रॉ झाली, दोघा टीमने ट्रॉफी जिंकली, तुला 2 किलो पेढे. बरं जा आता बाहेर जाऊन खेळा. हा जा पुढे
हा,
म्हणजे
तेवढा फॅन लाव.
चला आता आम्ही चाललो बाहेर खेळायला.
आवाजाने बरोबर येतील त्याच्या मित्र.
अर्पिता, तुला नाही वाटतं आपल्या घरात कांगारू आले?
हा हा
चला चला लवकर बाहेर.
हवा.
बस बस बस, खाली गाणं होतं, धूळ आहे तिकडं.